बांधव उपस्थित आहेत, मी त्यांना विनंती कराल जास्तीत जास्त व्हिडिओ पोस्ट शेअर करा. सरकारला नरमाईची भूमिका घ्यायला जर का लावायचं असेल तर आपल्याला जास्तीत जास्त स्वरूपामध्ये सोशल मीडियावरती, समाज माध्यमांवरती आपली ताकद त्या ठिकाणी दाखवावी लागणार आहे. बांधवांनो, सरकारला माहिती आहे आता मंगेश अडचण अशी आहे, लगेच निवडणुका नाहीये, निवडणुका असली की मग लगेच पळतं तिकडे तिकडे असं आहे. आज त्याला माहिती आहे काही सध्या निवडणुकीचा काही विषय नाही, त्याच्यामुळं अरे बाबा पण तुम्ही सगळं निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पाहत असाल, पण आमचे शेतकरी तर मरणावस्थेमध्ये या ठिकाणी पडलेले आहेत. आमच्या शेतकऱ्यांना आज या ठिकाणी कोणी वाली राहिलेला नाही आणि म्हणून सरकारनं ही भूमिका घेणं अपेक्षित आहे. तातडीनं या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. हेक्टरी अशा प्रकारची एकरी जवळपास पन्नास हजार रुपयाची मागणी आपण केलेली आहे, पंजाब सरकारनं दिली, मग या सरकारला काय धाड भरली आहे? मानसिकता, सरकारची मानसिकता नाही. एकीकडे म्हणायचं आम्ही शेतकऱ्याला उघड्यावर पडू देणार नाही. आज गिरीश महाजन कॅबिनेट कॅबिनेटच्या बैठकीला जाण्याच्या अगोदरच म्हणले की मदतीच्या संदर्भात सध्या बोलता येणार नाही, कारण अजून पंचनामे सुरू आहेत. पंचनामे कधी पूर्ण होतील सांगता येणार नाही. अरे सगळी यंत्रणा आहे तुमची, गावागावापर्यंत यंत्रणा आहे तुमची, प्रशासन आहे तुमचं, तातडीनं पंचनामे करा. आठ पंधरा दिवसापासून हे सगळा विषय चालला, पंचनामे पंचनामे पंचनामे. अहो पंचनामे करायला एवढा उशीर आहे तर मदत तुमची कधी येणार आहे आणि काय देणार तुम्ही? साडेआठ हजार रुपये म्हणजे पंच्याऐंशी रुपये हेक्टर, आपला पंच्याऐंशी रुपये गुंठा. अरे पंच एका गुंठ्यामध्ये आमच्या मक्काचंच नुकसान हजार दोन हजार रुपयाचं असेल. ज्यांच्या जीवावर निवडून येता त्यांच्याच त्या ठिकाणी त्यांच्याच पॅकाडात लात घालण्याचं काम या ठिकाणी सरकार करतंय. सरकारला विनंती आहे की आमचा अंत या ठिकाणी बघू नये, नाही तर नेपाळसारखी परिस्थिती इथं निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला रस्त्यावर घेऊन लोक मारल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आणि व्हायला पाहिजे. एकदा झालं ना का आपल्या जीवावर चाललं, जर का चोर शिरजोर व्हायला लागला तर एकदा दाखवायला लागेल आपल्याला. पण असं केलं नाही तर तुमच्या आमच्या हक्काचं कोणीतरी दुसरं वर बनवून नेईल, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. लोक म्हणतात, काही जण त्या ठिकाणी बोलतात की बा शेतकरी नेहमीच कर्जमाफी मागत राहतो, त्याला नेहमीच कर्जमाफी द्यायची का? अहो ज्याच्या भरोश्यावरती चाललं सगळं, तुमचा जी काही इकॉनॉमी चालती ती आमच्याच भरोश्यावर आहे सगळीची सगळी. आणि एसी मध्ये बसून बोलणं खूप सोपं असतं. एखाद्या कंपनीचा प्रोडक्ट त्यांना असा उघड्या आकाशाच्या समोर ठेवून दाखवावा आम्हाला. अरे आमचा चोवीस तास बारा महिने आमचा प्रोडक्ट हा उघडा असतो, कधी त्याच्यावर पाऊस पडेल. सगळ्यात बेभरोशाचा व्यवसाय म्हणजे शेती आहे. अरे पेरलं तर उगवल की नाही, उगलं तर चांगलं येईल की नाही, चांगलं आलं तर चांगलं पीक लागेल की नाही, चांगलं पीक भेटलं बी तर त्याला चांगला भाव भेटेल की नाही, याची सुद्धा शाश्वती त्या ठिकाणी नसते. त्यामुळे सरकारनं आमचा अंत या ठिकाणी बघू नये, तातडीनं ओला दुष्काळ जाहीर करावा, सरसकट अशा प्रकारचे वस्तुनिष्ठ पंचनामे त्या ठिकाणी करावे, एकरी पन्नास हजार रुपयाची मदत त्या ठिकाणी द्यावी. शेळ्या, मेंढ्या, बैल यांचं नुकसान झालेलं आहे, हे वीज पडून दगावलेले आहेत, त्यांना सुद्धा तातडीने मदत या ठिकाणी झाली पाहिजे. मंगेश दादा, आपल्या या आंदोलनामध्ये आम्ही आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी तन मन धनानं आपल्या सोबत या ठिकाणी आहे आणि यापुढेही राहू. जोपर्यंत सरकार आपल्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आपल्या सोबत या ठिकाणी सक्षमपणे लढू. जर का आता कॉम्रेड साहेबांनी सांगितलं की जर का सय्य जर का सरकारने लवकर मागण्या मान्य केल्या नाही तर आपल्याला एकत्रित येऊन या ठिकाणी तालुक्यामध्ये अजूनही तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी छेडावं लागेल, अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी सरकारला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
हे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी सिल्लोड तहसील कार्यालयासमोर जे आहे तर उपोषणाला बसलेले आहेत. आणि हे मागण्या काय, तर मागण्या काही जास्त मागण्या नाही. जे सरकारने जे निवडणुकाच्या निवडणुकीच्या वेळेला जे आपल्याला आश्वासन दिलं होतं की आम्ही सातबारा कोरा करू, कोरा किंवा कोरा कोरा करू, असे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी सांगितलं होतं. परंतु त्यांनी कुठे ना कुठे जे आहे तर शेतकऱ्यांचं मतदान घेऊन शेतकऱ्यांना जे आहे तर वारावर सोडण्याचं काम या ठिकाणी भाजप असेल, शिवसेना, शिंदे सेना असेल किंवा राष्ट्रवादीचे अजित पवार अजित पवार अजित पवार असेल. मित्रांनो, आज सरकार आज जे आहे तर शेतकरी संकटांमध्ये सापडलेला आहे. शेतकरीच नाही तर जे शेतीमध्ये जे काम करतो शेतमजूर देखील जे आहे तर आज संकटामध्ये सापडलेला आहे. आज शेतमजूरला जे आता शेतामध्ये काम नसल्यामुळे उपास मारण्याची वेळ शेतमजूरला आलेली आहे. तर या ठिकाणी फक्त सरकार जे आता बघण्याची भूमिका घेत आहे. आतापर्यंत जे आता सिल्लोड तालुक्यामध्ये आणि काय तर म्हणे प्रति एकर म्हणे पाच हजार रुपये नुकसान भरपाई देणार आहेत. अरे पाच हजारची नुकसान भरपाई नाही आम्हाला, आम्हाला आमच्या सातबारा कोरा करा. आणि ज्याप्रमाणे जे आहे तर पंजाबमध्ये पंजाबमध्ये जे ओला ओला दुष्काळ पडला होता त्या ठिकाणी जे आहे तर सत्तर हजार रुपये एकर प्रमाणे तिथले सरकारने जे आहे तर तिथले शेतकऱ्यांना जे आहे तर अर्थसहाय्य देण्याचं काम केलं, मदत देण्याचं.